माणगाव येथे दोन दिवस भक्तिभावाने संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा. अभिषेक, पूजन, प्रवचन, कीर्तन आणि जागर भजनाने दुमदुमले वातावरण. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता, भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग.
चंदगड तालुक्यातील माणगाव येथे संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा दोन दिवस मोठ्या भक्तिभावाने पार पडला. एकोणीस व वीस ऑगस्ट रोजी धार्मिक विधी, प्रवचन, कीर्तन तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांनी परिसर दुमदुमला. सोहळ्याची सुरुवात मंगळवारी सकाळी मूर्ती अभिषेक व पूजनाने झाली. यानंतर अभिषेक, गंगापूजन, कासवपूजन, दीपपूजन, ध्वजपूजन, पताकापूजन अशा धार्मिक विधींनी वातावरण पवित्र झाले. दिवसभर भक्तिगीत, प्रवचन व कीर्तन सुरू राहिले. दुपारी बारापासून रात्री उशिरापर्यंत अखंड वीणा सेवा साजरी झाली. यात माणगाव व पंचक्रोशीतील महिला पुरुष भजनी मंडळाचा उत्स्फूर्त सहभाग होता. संध्याकाळी हरिभक्त परायण लक्ष्मण मानकोजी गडकरी यांचे प्रवचन झाले, तर रात्री हरिभक्त परायण नारायण मगदूम महाराज आजरा धामणे यांच्या कीर्तनाने भाविकांना आध्यात्मिक ऊर्जा मिळाली. रात्री उशिरा ते पहाटेपर्यंत झालेल्या जागर भजनामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात रंगला. दुसऱ्या दिवशी बुधवार सकाळी हरिभक्त परायण नारायण मगदूम महाराज यांच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता झाली. त्यानंतर महाप्रसादाचा लाभ पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने घेतला. या दोन दिवसाच्या सोहळ्याला पंचक्रोशीतील मान्यवर, संत समाज प्रमुख, कार्यकर्ते आणि असंख्य भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. आयोजक चंदगड तालुका श्री संत सेना महाराज नाभिक समाजाने सर्व भाविकांचे आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.